बारामतीतील नटराज नाट्य कला मंडळाने सादर केलेल्या ‘कर्ण’ नाटकाचे दिल्लीत दोन विशेष प्रयोग. चौसष्टाव्या महाराष्ट्र राज्य हौशी मराठी नाट्य स्पर्धेत पुणे केंद्रातून प्रथम क्रमांक पटकावलेल्या ‘कर्ण’ या नाटकाचे दिल्ली येथे दोन विशेष नाट्यप्रयोग आयोजित करण्यात आले आहेत. सदर नाटक नटराज नाट्य कला मंडळ, बारामती यांनी सादर केले असून कारवा ग्रुप यांच्या सहकार्याने हे प्रयोग होणार आहेत. हे नाटक पुणे केंद्रावर प्रथम आले होते. महाभारतातील कर्णाच्या जीवनावर आधारित हे नाटक सामाजिक, मानवी व भावनिक संघर्ष प्रभावीपणे उलगडून दाखवते. नाटकाचे लेखक व दिग्दर्शक कुलविंदर बक्षीस सिंग असून त्यांच्याच प्रभावी दिग्दर्शनामुळे नाटकाला विशेष उंची प्राप्त झाली आहे. हे दोन नाट्यप्रयोग शनिवार दिनांक वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता व सायंकाळी साडेसहा वाजता दिल्ली येथील कामिनी ऑडिटोरियम येथे होणार आहे. दिल्ली व परिसरातील मराठी नाट्य रसिकांनी या दर्जेदार नाट्यकृतीचा लाभ घ्यावा, असं आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. नाट्यप्रयोगांसाठीची तिकिटे बुक माय शो वर उपलब्ध असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.